बालरंगभूमी सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने लोककला कार्यशाळा शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 8 ते 1 या वेळेत चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला, विकासनगर येथे आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत सोलापूर शहरातील विविध शाळेतील 6 ते 15 वर्ष वयोगटातील मुलामुलींचा सहभाग होता. या कार्यशाळेत 200 बालकलाकारांनी उपस्थिती नोंदवली. कार्यशाळेचे उद्घाटन थाटात संपन्न झाले. प्रारंभी बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा सीमा येलगुलवार यांनी प्रास्ताविक केले. यानंतर दर्श अमावस्येचे औचित्य साधून दीपपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सोलापुरातील प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक राजेश पंचे, ज्येष्ठ नाट्यकलावंत विद्या काळे, लेखक आणि दिग्दर्शिका डॉक्टर मीरा शेंडगे हे होते. तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रकाश यलगुलवार हे अध्यक्षस्थानी होते. यावेळेस कार्यशाळेस प्रशिक्षक म्हणून नृत्य दिग्दर्शक राजेश पंचे, पार्श्वगायक संगीत दिग्दर्शक प्रशांत देशपांडे, प्रसिद्ध पार्श्वगायक अनिल लोंढे, नकलाकार चंद्रकांत गोंधळी, मिलिंद ठोंबरे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमात महाराष्ट्रातील लोककलांचा इतिहास आणि सध्याची स्थिती या विषयावर प्रशांत देशपांडे यांनी मुलांना प्रोजेक्टरद्वारे गीत आणि संगीत दाखवून मार्गदर्शन केले. अनिल लोंढे यांनी स्वरचित काव्यांपैकी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरील वीररसाचे गीत गाऊन मुलांना मंत्रमुग्ध केले. तर राजेश पंचे यांनी लोकनृत्याची मुलांना तोंड ओळख करून दिली. आपल्या मनोगतात विद्याताई काळे यांनी बालरंगभूमीशी त्यांची असलेली जवळीकता आणि त्याविषयी त्यांनी दिलेले योगदान याबद्दल मुलांना माहिती करून दिली. डॉक्टर मीरा शेंडगे यांनी बालवयात अभ्यासलेल्या नाट्यकला आणि प्रात्यक्षिकांचे आपल्या वैयक्तिक जीवनात होणाऱ्या चांगल्या परिणामांविषयी माहिती दिली. तर अध्यक्षीय भाषणात प्रकाश यलगुलवार यांनी आलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच पुढील काळात 7 दिवसांची कार्यशाळा नाट्य परिषद आणि बालरंगभूमीच्या वतीने घेण्याचे नियोजन केले असल्याचे सांगितले. पोतराज वासुदेव अशा वेशभूषा करून आलेले लोककलाकार यांनी त्यांच्या कला सादर करून विद्यार्थ्यांना आनंदित केले. मैत्री दिनानिमित्त प्रेमाची खूण म्हणून विद्यार्थ्यांनी एकमेकांना बँड बांधून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालरंगभूमी परिषदेच्या उपाध्यक्षा अर्चना आयाचित यांनी केले, तर आभार कार्यकारिणी सदस्य सुभाष माने यांनी मानले. पाहुण्यांची ओळख बालरंगभूमी परिषदेच्या प्रमुख कार्यवाह अमृता भानप यांनी करून दिली. यावेळी बालरंगभूमी परिषदेचे सल्लागार चंद्रभागाबाई यरगुलवार प्रशालेचे मुख्याध्यापक नरसिंह आसादे, पद्माकर कुलकर्णी, प्राध्यापक ज्योतिबा काटे, सुमित फुलमामडी, कोषाध्यक्ष सुनंदा शेंडगे, सदस्य किरण फडके, श्रद्धा हुल्लेनवरू, दीपक कलढोणे आणि बहुसंख्येने सांस्कृतिक विभाग पाहणारे शिक्षक, विविध नाट्यसंस्थेचे पदाधिकारी व पालकवर्ग उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.